जो व्यक्ती तुमच्या खरं आणि बरोबर बोलण्याचा नेहमी चुकीचा अर्थ काढतो अशा व्यक्तीला कधीही स्पष्टीकरण देण्यात आपला वेळ वाया घालवू नका. ज्याला तुमचं म्हणणंच पटत नाही त्या व्यक्तीला तुमचं स्पष्टीकरण देणं काय पटणार आहे? तुम्ही शांत राहून सगळं सहन करत असाल, समोरच्याला काहीही उत्तर देत नसाल तर विश्वास ठेवा, वेळच तुमच्या बाजूने समोरच्याला उत्तर नक्की देईल. एक दिवस तुम्ही तक्रार वेळेविषयी नाही, स्वतःविषयी कराल. एक सुंदर आयुष्य समोर होतं आणि तुम्ही आपला वेळ दुनियादारी करण्यात घालवला. ज्या व्यक्तीला आपल्या माणसांमध्ये, आपल्या आजूबाजूच्या जवळच्या व्यक्तींमध्ये कायम चुका आणि दोषच दिसतात त्या व्यक्तीला कोणीही आनंदी करू शकत नाही आणि तो व्यक्ती कधीही आनंदी राहू शकत नाही. जोपर्यंत तुम्हाला असे वाटेल की समोरच्या व्यक्तीने तुम्हाला मान द्यावा तोपर्यंत तुमचा अपमानच होत राहील आणि जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की समोरच्याने आपली कदर करावी तोपर्यंत कोणीही तुमची कदर देखील करणार नाही. एखाद्याची काहीही चूक नाही, एखादा माणूस सरळ, सज्जन आणि निर्मळ मनाचा आहे, अशा माणसाला त्रास देणं, मुद्दाम त्रास देणं, धोका देणं हे सगळ्यात मोठं पाप आहे. तुम्ही नेहमीच आपलं दुःख इतरांना सांगत बसलात तर इतर लोक तुमच्यापासून दूर पळायला लागतील, कारण त्यांना माहीत असतं जेवढं तुमच्या जवळ राहणार तेवढं जास्त तुमचं दुःख ऐकत बसावं लागणार आणि तुम्ही यशस्वी झालात तरी तेही लोकांना आवडणार नाही. हे जग फार विचित्र आहे. दुःखी असणाऱ्याची मदत करत नाही आणि यशस्वी असणाऱ्याला खुश राहू देत नाही. स्वतःला कधीही इतकं लाचार आणि कमजोर बनवू नका की लोक तुमचा गैरफायदा घेतील. स्वतःला कायम इतकं मजबूत असू द्या की तुमचा कोणीही फायदा उचलणार नाही आणि तुम्ही गरजूंना मदत करू शकाल इतके सक्षम तुम्ही असायला हवं. कलियुग आहे, इथं अर्थ आणि कामाशिवाय कोणीही जवळ येणार नाही. लोक तुमच्याजवळ तेव्हा येतील जेव्हा तुमच्याकडे त्यांचं काही काम असेल आणि तुमच्याकडून काही आर्थिक म्हणजेच पैशाचा लाभ होत असेल. या जगात हरलेल्या आणि अडचणीत असलेल्या माणसांची कोणीही मदत करत नाही आणि तुम्ही यशस्वी झालात तरीही तुमच्या यशात आनंदी व्हायला कोणीही येणार नाही. म्हणून तुमचं दुःख, तुमच्या अडचणी हे तुमच्यापर्यंत ठेवा आणि यश मिळवलं तर त्याचा आनंदही तुमच्यापर्यंतच असू द्या. जी व्यक्ती स्वतःवर खुश नाही ती व्यक्ती जगातील कुठलीही आणि कसलीही सुख मिळाली तरीही खुश होऊ शकत नाही, सुखी होऊ शकत नाही, कारण माणसाला भौतिक सुख फार काळ सुख देऊ शकत नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मदत मागायला खूप जण येतील, पण जेव्हा आपल्याला मदतीची गरज असेल तेव्हा कोणीही येणार नाही. म्हणून स्वतःला इतकं सक्षम बनवा की तुम्हाला कोणाच्या मदतीची गरज पडणार नाही.
तुटलेल्या गोष्टी मनाला जास्त दुःख देतात, जसं की भरोसा, मन, झोप आणि इतरांकडून केलेल्या अपेक्षा. म्हणून विश्वास हा योग्य व्यक्तीवर ठेवा. कोणी मन दुखावेल इतकं कमजोर होऊ नका. आपल्याला झोप लागणार नाही किंवा झोप उडेल असं कुठलंही काम करू नका आणि इतरांकडून अवास्तव अपेक्षा किंवा अपेक्षाच ठेवू नका. आयुष्यात एखादी गोष्ट पूर्ण झाली नाही तर माणसाचा क्रोध वाढतो आणि एखादी गोष्ट पूर्ण झाली, मिळाली तर त्याचा लोभ वाढतो. म्हणून प्रत्येक परिस्थितीत माणसाला स्वतःवर संयम आणि धैर्य हे ठेवताच यायला हवं. इतरांसाठी काही चांगलं कराल किंवा काही चांगला विचार ठेवाल तेव्हा त्या चांगल्या गोष्टी फिरून तुमच्याकडे येतात. अगदी तसंच याउलट जर कोणाचं वाईट कराल, कोणाबद्दल वाईट विचार कराल तर त्याच वाईट गोष्टी फिरून तुमच्याकडे येतील. म्हणून आपले विचार नेहमी चांगले असू द्या. ब्लेडची धार खूप असते पण ते झाड कापू शकत नाही आणि कुऱ्हाड मजबूत असते तरीही ती केस कापू शकत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक माणूस वेगळा असतो आणि त्याच्या गुणांप्रमाणे श्रेष्ठ ठरत असतो. म्हणून आपली स्वतःची तुलना इतरांशी कधीही करू नका. प्रत्येक जणामध्ये काहीतरी वेगळे गुण असतात. ज्या व्यक्तीजवळ संयम आणि सहनशक्ती आहे अशा व्यक्तीचा कुणीही मुकाबला करू शकत नाही, कारण या दोन गोष्टी ज्या व्यक्तीजवळ असतात तो सगळ्यांचा सामना करण्याची ताकद ठेवतो. आयुष्यात मौन राहणं चांगलं आहे, शांत राहणं चांगलं आहे, पण वेळ जेव्हा मर्यादेची येते, मर्यादा ओलांडण्याची येते तेव्हा हातात शस्त्र घ्यावेच लागतात, तेही चांगल्या कामासाठी. लढण्याची ताकद प्रत्येकाजवळ असते, पण कोणाला जिंकणं आवडतं तर कोणाला नाती सांभाळणं आवडतं. कोणाला हरण्या जिंकण्यापेक्षा नात्यांना महत्त्व देणं जास्त महत्त्वाचं वाटतं. मृत्यू आणि हसणं हे दोन शक्तिशाली मार्ग आहेत. मृत्यू हे सगळ्या समस्या संपवण्याचा मार्ग आहे आणि हसणं सगळ्या समस्यांपासून दूर राहण्याचा मार्ग आहे. बऱ्याच वेळेस बोलणारा माणूस रागाच्या भरात काहीही बोलून जातो, पण त्यावेळेस तो हा विचार करत नाही की समोरच्याच्या, ऐकणाऱ्याच्या मनाला काय काय गोष्टी लागल्या असतील. म्हणून बोलताना विचार करून बोला. एकदा बोललेले शब्द पुन्हा वापस घेता येत नाहीत. प्रत्येक वेळेस माणसाने केलेल्या चुकांमुळेच नाती तुटतील असं नाही. कधी कधी माणसाचा अहंकार हा नाती तोडायला पुरेसा असतो. बहुतेक वेळा चुका माफ केल्या जातात, परंतु एखाद्याचा अहंकार हा दुसऱ्या व्यक्ती सहन करू शकत नाही, कारण प्रत्येकाला स्वाभिमान हा असतोच.
आपली सगळी गुपितं, सगळे रहस्य एखाद्या माणसाजवळ उघड करू नका, कारण जो आज तुमच्या बाजूने आहे कदाचित उद्या तो तुमच्या शत्रूंच्या बाजूने असू शकेल किंवा तुमच्या विरोधात उभा असू शकेल. ज्या व्यक्तीकडे चांगले विचार आणि चांगले संस्कार आहेत त्या व्यक्तीला कधीही हातात जपमाळ धरण्याची गरज नाही किंवा कुठलेही देवधर्म करण्याची गरज नाही. माणसाच्या चांगल्या वागण्यातच त्याचे सगळे देवधर्म आले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.